आप देख रहे हैं ABTAK NEWS INDIA, जो आपको रखे आगे।
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं. यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवीं, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
त्यामुळे प्रताप ती पोकळी आम्हाला निर्माण झाली होती, ती तुमच्या निमित्तानं भरून मिळेल. आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे तुमच्याकडे मातृत्व आहे, तुम्ही माता आहात म्हणून माता म्हणून या सगळ्यांना सांभाळाल आणि या सगळ्यांना येणाऱ्या काळात चांगल्या विकासाकडे आपण घेऊन जाऊ अशी माझी अपेक्षा आहे. तुम्ही निवडून आल्या त्याबद्दल तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि नुसत्या खासदारकीच्या शुभेच्छा तुम्हाला देऊन चालणार नाही, पुढच्या वर्षी या देशाच्या मंत्रिमंडळात तुम्ही असणार आहात हा माझा शब्द लक्षात ठेवा. हे सरकार टिकत नाही, आपलं सरकार येणार आणि ताई मंत्री होणार हा शब्द मी आज तुम्हाला जाहीरपणे सांगतो. आज जी काही परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये आहे, जी काही परिस्थिती आजूबाजूच्या परिसरामध्ये आहे, या सगळ्यांचा निश्चितपणाला आढावा घेऊन आपल्याला मताचं बारीक बारीक अनालिसिस करून कामाला लागायचं आहे. कारण नुसतं माझ्या विधानसभेपुरतं काम करून चालणार नाही, मी पक्षाचा उपनेता आहे आणि मी तुम्हाला शब्द दिला, मला लढायचं आहे ते आमदार होण्यासाठी नाही, मला लढायचं आहे ते सन्माननीय उद्धव साहेबांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यासाठी. आणि म्हणून उद्धव साहेब मुख्यमंत्री होण्याच्यासाठी जे जे करता येईल, ज्या ज्या मतदारसंघात जाता येईल, ज्या ज्या ठिकाणी ताकद लावता येईल, तेवढ्या ताकदीनिशी आपल्याला सगळ्यांना काम केलं पाहिजे. आणि तेवढे जास्तीत जास्त आमदार हे महाविकास आघाडीचे, मग तो काँग्रेसचा असला तरी चालेल, तो राष्ट्रवादीचा असला तरी चालेल, तो शिवसेनेचा असला तरी चालेल, पण आपले सगळे आमदार निवडून आणले पाहिजे. या भूमिकेत आपल्याला काम करायचं आहे. आता जे काही सर्वे रिपोर्ट आपल्या पक्षाकडे उपलब्ध आहे, विरोधी पक्षाकडे उपलब्ध आहेत, ते पाहिल्यानंतर आजच आपण वन एटी प्लस आहोत. त्यामुळे एकशे ऐंशी पार आपण झालेलो आहोत, आपल्याला दोनशे पार व्हायचंय आणि निश्चितपणानं त्याच्या पद्धतीचा उमेदवार आपण देणार आहोत. आज जागा वाटपामध्ये आपण सगळ्यांच्या पुढे आहोत. आपलं बऱ्याचशापैकी जागा वाटप सुद्धा संपलेलं आहे आणि उमेदवार निश्चित सुद्धा बऱ्यापैकी झालेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं सगळे पक्ष परस्पर आपापल्या सीट डिक्लेअर करत होते, लोक कामाला लागत होते, तसं कुठलेही दोन्ही तिन्ही पक्षांमध्ये कुठलेही मतभेद न होता पटापट जागा डिक्लेअर होते आणि लोक कामाला लागतील आणि आधी कामाला लागण्याचा आपल्याला फायदा मिळणार आहे. आज त्यांच्यामध्ये जागा वाटप होत नाहीये, त्यांच्यामध्ये संघर्ष खूप आहे आणि तो संघर्ष केल्याच्या नंतर त्यांना या ठिकाणी उमेदवार द्यायच्या आहेत. मी पक्ष सोडला तेव्हा सांगितलं होतं की अजून पन्नास लोक हे भारतीय जनता पक्ष सोडून गेले आहेत. त्यातले आता दहा पंधरा लोक तर आतापर्यंत आले. उन्मेष दादाला पण मी त्याला आणणार होतो, कारण तो माझा मित्र आहे म्हणून उन्मेष दादा मी मध्ये असताना येऊन गेलो. पण ते पन्नास लोक जे तिकडून येणार होते, आता मला सांगावं लागेल की अजित पवारचा पण पक्ष फुटला म्हणजे शंभर लोक तिकडून येणार आहेत.
कारण ज्याला तिथं आमदारकी निश्चित होती त्याच्या जागी दुसऱ्याला तिकीट दिलं. ती कोण माणूस सहन करणार आहे, किती लोक अन्याय सहन करणार आहे? आणि त्यामुळे येणाऱ्या लोकांची संख्या इतकी मोठी राहील. विशेषतः काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये इतक्या मोठ्या पद्धतीने आपल्याला प्रवेश मिळणार आहे की हे सगळं चित्र या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बदलून जाईल. प्रत्येक माणसाचं माझ्यासारखं धाडस करून एक वर्ष दोन वर्ष आधी पक्षात प्रवेश करण्याची हिंमत नसते, त्यामुळे बरीचशी लोक थांबली आहेत. काही लोकांची सरकारमध्ये कामं थांबली आहेत, काही आमदारांचे फंड तिथं अडकलेले आहेत आणि त्यामुळे सगळे लोक थांबले आहेत. पण जशी जशी निवडणूक जवळ येईल तशी तशी मोठ्या पद्धतीनं प्रवेश होताना आपल्याला माणसं दिसतील आणि मोठ्या पद्धतीनं आपण या महाराष्ट्रामध्ये सत्ता संपादित करणार आहोत. फक्त सत्ता संपादित करताना आपल्यासमोर खूप गंभीर प्रश्न येणार आहे, कारण आपण लाडकी बहीण योजना आणली आहे, आता जुनी पेन्शन पण आपण देणार आहोत. राज्यावर झालेलं कर्ज हे प्रचंड आहे आणि हे सगळे खर्च केल्याच्या नंतर विकास करायला तुम्हाला पैसे शिल्लक राहतील का, हा आपल्या सगळ्यांच्या समोरचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की आत्ताच जे सरकार चालू आहे या सरकारला खात्री आहे की ते परत सरकारमध्ये येणार नाही आणि म्हणून जसं डेट ट्रॅप असतात तसं मृत्यूचा सापळा रचून पुढचं सरकार कशा पद्धतीने अडचणीत आणता येईल या पद्धतीचं काम या राज्यामध्ये चाललेलं आहे. आत्ताच जे काही अर्थसंकल्प झाला तो न कळल्यामुळे अजित पवार नाराज नाही, तो न कळल्यामुळे फडणवीस सुद्धा नाराज नाही, तरी सुद्धा अशा पद्धतीचा जर अर्थसंकल्प या महाराष्ट्रामध्ये दिला जाणार असेल तर तुमची आणि आमची कडेलोट करण्याचं काम हे सरकार करत आहे आणि हे सगळं थांबवावं लागेल. या राज्याला पुन्हा नव्यानं आपल्याला उभं करावं लागेल, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये ही लोक फार वाईट परिस्थितीमध्ये हा राज्य घेऊन जाणार आहेत. माझ्या सबंध आयुष्यामध्ये काम करत असताना मी गुन्हेगारीपासून खूप लांब राहिलो. मी कुठल्याही क्रिमिनल माणसाशी कधी माझ्या आयुष्यात संपर्क ठेवला नाही. मी मालेगाव तालुक्यातल्या कुठल्याही पोलीस किंवा पोलीस प्रशासनाच्या मोठ्या अधिकाऱ्याला सांगून टाकू की मी एखाद्या कार्यकर्त्याला मदत करा म्हणून तरी कोणाला फोन केला असेल, मी चुकून केला नाही. ज्यावेळेला एखादं आंदोलन होतं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भूमिका रस्त्यावर मांडली जाते आणि त्याला जर पोलीस त्रास देत असतील तर त्या त्यावेळेला मी निश्चितपणे भूमिका घेतली.